काय नव्हे केले, काय नव्हे केले एका चिंतिता विठ्ठले, सर्व साधनांचे सार, भव सिंधू तरी पार. योग याग तपे केली तयाने अमुपे, सर्व साधनांचे सार, भव सिंधू तरी पार. तुका म्हणे जपा, तुका म्हणे जपा मंत्र त्र्यक्षरी सोपा, सर्व साधनांचे सार, भव सिंधू तरी पार.
काय माझी वाणी मानेल संतांसी, रंजवू चित्तासी आपुलिया. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना. अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. कलावज्ञजीवोद्धरार्थावतारं कलाङ्काङ्कतेजोधिकामोदिवक्त्रं खलानीशवादापनोदार्हदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. नमो सद्गुरु तुकया दीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. संपाद्य ज्ञाने च विधाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजः. वैराग्यवन्तं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुं तम्. आत्मरूप गणेश स्मरण, सकळ विद्यांचे अधिकरण, हेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे, ते नमस्कारुनी आता. काय नव्हे केले एका चिंतिता विठ्ठले, सर्व साधनांचे सार भवसिंधू तरी पार. प्रस्तुत सेवेकरता घेतलेला अभंग हा देहूचे सुप्रसिद्ध साधू, संत हृदय सम्राट, विश्ववंद्य, विश्वसंत, विश्वभूषण जगद्गुरु तुकोबाराय यांचा. या अभंगातून तुकोबाराय नामचिंतनाचा अलौकिक महिमा सांगतात. तुकोबाराय भूतलावर अवतीर्ण झाले ते जगाला सन्मार्ग दाखवण्याकरता. जीव रस्ता चुकलेले आहे, आड रानातून धावतायत, म्हणून अशा आड रानातून धावणाऱ्या जीवांना सन्मार्ग दाखवण्याकरता आम्ही इथे आलो, अशी तुकोबारायांची स्पष्ट भाषा आहे. आम्ही
लाईव्ह चालू आहे.
आड राने भरले जग, जग आड रानामध्ये प्रविष्ट झालेलं आहे. योग्य रस्ता त्यांना कळत नाही, तो रस्ता दाखवण्याकरता आलो याच कारण असेल. आपल्याला अशी जिज्ञासा निर्माण झाली असेल की तुकोबाराय जर रस्ता दाखवण्याकरता इथे आले तर त्यांनी रस्ता तरी मग नेमका कोणता दाखवला? तर त्यांनी रस्ता दाखवला तो नामचिंतनाचा. बाबांनो, नामचिंतन करा, हीच वाट तुम्ही धरा, अन्य वाटांनी जाऊ नका, नका जाऊ आडराणी ऐशी गरजेची पुराणी. नामचिंतनाचीच वाट धरा. वेगवेगळ्या पद्धतीने तुकोबाराय लोकांना समजून देतात. कधी तुकोबारायांनी देहाचं मनुष्य जन्माचं महत्व सांगून लोकांना नामचिंतनाकडे प्रवृत्त करा. बाबांना आपल्याला मनुष्य जन्म मिळालेला आहे आणि एक लक्षात घ्या, याच जन्मात भजन घडू शकतंय. याच जन्मी घडे देवाचे भजन, आणि हे ज्ञान नाही कोठे. याच जन्मात हे भजन घडतं, अन्य कुठल्या जन्मात घडत नाही. तुकोबारायांच्या या विधानावर तुमचा काय दावा आहे? हे विधान मागं घ्या, अन्य जन्मात घडू शकतो असे आमच्या धुळे जिल्ह्याचे तुम्हाला काही पुरावे देतो. असे पुरावे तुमच्याकडे आहेत का की अन्य जन्मात हे भजन घडू शकतं? हा आपला सप्ताह झालेला परिसरातल्या डुकरांनी पाहिला आणि ते डुकर काय म्हणाले, माणसं काय म्हणून सप्ताह करतात, आपणही करूया. म्हणून आपला सप्ताह पौष सुद्धा झाला. नंतर डुकरांनी सप्ताह पौष वाद्यात केला. असं घडलंय कुठे? डुकरांनी सप्ताह केलेला पाहण्यात आला. गावोगावच्या दिंड्या पंढरपूरला जातात, मुक्ताबाईला जातात, आळंदीला जातात. या दिंड्या जाताना गाढवांना दिसल्या. ते गाढव काय म्हणाले, माणसं काय म्हणून दिंड्या नेतात? म्हणून त्या गाढवांनी काय केलं, त्यांच्या समाजाची एक तातडीची मिटिंग घेतली, भजनी मंडळ स्थापन केलं, नगरला जाऊन टाळ आणले, पंढरपुराहून विना आणला, आमच्या भानुदास महाराजांना नेलं, त्यांच्या परिचयाने पखवाजही चांगला घेतला आणि काढली दिंडी. दोन्ही पाण्यात आली.
गाढवांनी दिंडी काढलेली पाण्यात आली नाही. डुकरांचा सप्ताह नाही, गाढवांची दिंडी नाही, दोन्ही बसलेले कुठे आढळले? आले रेडे. अहो, एक मनुष्य जन्म जर सोडला तर अन्य कोणत्याच जन्मात हे घडत नाही. भजन घडतं ते याच जन्मात. म्हणून तुकोबारायांचा आग्रह, याच जन्मे घडे देवाचे भजन, आणि काही ज्ञान नाही कुठे. हा मनुष्य जन्म आपल्याला मिळालेला आहे आणि याच जन्मात भजन घडू शकते. माझी आपल्याला सगळ्यांना एक विनंती आहे, आपण सर्वांनी अगोदर एक पहिली खात्री करून घ्या. कोणती? आपण मनुष्यच आहोत नाही, ही पहिली खात्री करून घ्या. आणि जर आपण मनुष्यच आहोत आणि मनुष्य जन्मातच फक्त भजन घडतंय, अन्य कुठल्या जन्मात घडत नाही, मग असा मनुष्य जन्म आपल्याला आता प्राप्त आहे, प्राप्त आहे. मग या जन्मात आपण काय करायला हवं? इतर जन्मात जे घडतंय तेवढंच जर आपण मनुष्य जन्मात करू लागलो तर त्यांच्यात आणि आपल्यात फरक काय? गाढवात आणि आपल्यात फरक काय? डुकरात आणि आपल्यात फरक काय? आहार, निद्रा, भय, मैथुन या सर्व योनीमध्ये ह्या समान असणाऱ्या गोष्टी आहेत. त्यांना खायला लागतं, आपल्याला खायला लागतं. आपल्याला निद्रा आहे, त्यांनाही निद्रा आहे, त्यांनाही भय आहे, आपल्याला भय आहे, विषयभोग त्यांनाही आपल्याला आहे. मग तेवढंच जर आपल्या मनुष्य जन्मात घडत असेल तर त्यांच्यात आपल्यात का फरक? फरक तो एवढाच आहे, या मनुष्य जन्मात भजन घडतं, अन्य कुठल्याच जन्मात घडत नाही. म्हणून असा मनुष्य जन्म जर आपल्याला प्राप्त आहे तर बाबांना भजन करा. कधी तुकोबारायांनी चिडू नये म्हणावं, सांगू किती वेळा तुम्हाला, किती सांगू तरी नाही कधी, असं चिडून म्हणावं. तर कधी पाया पडून नाही म्हणावं, बाबांना तुमच्या पायाला लागतो, तुम्हाला माझी विनंती आहे, लागोन या पाया विनवितो तुम्हाला, करे टाळी बोला मुखी नाम. हाताने टाळी वाजवून मुखाने नाम घ्या, नाम चिंतनच करा, हीच वाट तुम्ही धरा, अन्य वाटांनी जाऊ नका. नाम चिंतन करा, असं वेगवेगळ्या पद्धतीने तुकोबाराय समजून घेत. कधी तुकोबाराय म्हणावा, इतर काय करायचं राहिलं तर राहू द्या, पण मनुष्य जन्मात नाम चिंतन करायचं राहू देऊ नका. समजा बंगला बांधायचा राहिला, नाही बांधता आला, काय बिघडत नाही. ज्या घरात आजपर्यंत 50 वर्ष आपण राहत आलो त्याच घराचे डागडुजी करून अजूनही 50 वर्ष राहू शकतो. निवाऱ्या करता पाहिजे, मग बंगलाच पाहिजे असं काही नाही. धाब्याच्या घरातही, पत्र्याच्या घरातही आपण राहू शकतो.
बांधूच नाही असं माझं म्हणणं नाही बरं का. बांधता येत असेल तर बांधा, पण नाही बांधता आला तर काय आपल्या जीवनात खरं असं समजू नका. समजा बंगला बांधायचा राहिला आणि समजा आपण मेलो, यमाच्या समोर हजर केलं, यम आपल्याला हे विचारत नाही का रे तुला धुळे जिल्ह्यात शिरपूर तालुक्यासारख्या प्रगतिशील तालुक्यात जन्म दिला आणि तू बंगला न बांधता खुशाल मेला, चाल मी तुला नरकाला लावणार, असं यम नाही तिथे विचारणार. यम तिथे हे विचारेल, अरे तुला धुळे जिल्ह्यात शिरपूर तालुक्यात, ज्या तालुक्यात परमपूज्य परमश्रद्धेय नथुसिंग बाबा जन्माला आले, या तालुक्यात नथुसिंग बाबा जन्माला आले, या जिल्ह्यात मोठे बाबा जन्माला आले, अशा त्या जिल्ह्यात तुला जन्म दिला आणि तू वारी केली नाही, भजन केलं नाही, नामचिंतन केलं नाही, चाल तुला मार द्यावा लागेल. यमधर्म म्हणे तया दोषी असी, कार्य केशवासी चुकले ती, चुकली ती कथा पुराण श्रवण होते तुम्हा कान डोळे मुख. कान डोळे मुख संतांची संगती नखरात तिथे सांगितले दंडू आम्ही रागे म्हणे यमधर्म. मनुष्य जन्म मिळाला असे संत मार्गदर्शनाकरता लाभले.